साबुसिद्दीक मार्ग येथील इमारतीचा पुनर्विकास सोहळा संपन्न झाले.
काम करत असताना मी निश्चितपणे ही खबरदारी घेतली आहे की आपल्याबरोबर कुठचाही दगाफटका होणार नाही आणि तसंच बीएमसीकडनं सगळी हमी मिळेस तोपर्यंत आपण कुठच्याही प्रकारे पुढे जाणार नाही. परंतु प्रकल्प सुरू करण्यासाठी जी स्थानिक स्टेक होल्डर्स म्हणजे जे टेनंट्स आहेत त्यांच्याकडनं योग्य समर्थन आणि योग्य सहकार्य मिळणं अपेक्षित आहे. आणि तुम्ही आपल्याला घरं इकडे जवळजवळ 350 स्क्वेअर फीटची मिळणार आहे. आत्ता आपण मला वाटतं 280 स्क्वेअर फीटमध्ये राहत आहोत, म्हणजे जवळजवळ 70 स्क्वेअर फीट अधिक जागा, चांगल्या इमारती, लिफ्ट, पार्किंगची जागा आहे. त्यामुळे यातून आपलं जीवन हे सुखमय आणि आरामदायक असं ठरणार आहे याची मला खात्री आहे. तर आपण सर्वजणांनी निश्चितपणे या सगळ्या गोष्टीचा अभ्यास करून येणाऱ्या काळात योग्य निर्णय घेऊन या पुनर्विकासाचा मार्ग स्वीकारून आपल्या जीवनात एक नवीन रोषणाई आणि एक नवीन संधी आपण आणाल आणि घ्याल अशी मला आशा बाळगतो. तुमचा आमदार म्हणून तुम्हाला ज्या ज्या अडचणी असतील त्या सोडवण्यासाठी मी सदैव तुमच्यासोबत आहे. एक आमदार म्हणून निवडून येऊन केवळ घरी बसणं, केवळ निवडणुकीपुरती समोर येणं हे काय माझा स्वभाव नाही. हा काय माझा स्वभाव नसल्यामुळे सगळ्या ठिकाणी पुनर्विकासाची कामं गेली अनेक वर्ष होऊ शकली असती, परंतु ती झाली नाही. कारण त्यावेळेला कदाचित इकडे जे स्थानिक लोकप्रतिनिधी होते त्यांनी किती इंटरेस्ट घेतला घेतला नाही याची मला कल्पना नाही. परंतु मी ठरवलेलं आहे की माझ्या या मतदारांना, माझ्या या बांधवांना योग्य त्यांचा हक्क मिळवून देणं हे माझं कर्तव्य आहे आणि ते बजावल्याशिवाय तुमच्या सद्बुद्धीनी तुम्ही जो निर्णय घ्या तोच तुमचं भवितव्य ठरवेल अशी ग्वाही देतो. आणि तुम्हाला ज्या अडचणी असतील, जे प्रश्न असतील त्या संदर्भातली माहिती इकडे बीएमसीचे पण अधिकारी आहेत, विकासकही आहेत, आपले आमदार रईस शेखही आहेत, तेही सगळे माहिती देतील. आणि असंच तुमचं सहकार्य प्राप्त झालं तर येणाऱ्या काळात काही वर्षात आपल्याला आपली सुसज्ज इमारत इकडे बांधून मिळेल एवढीच आपल्याला खात्री देतो. परत सगळ्यांना सगळ्यांचे आभार मानतो. आपण सर्वजण इकडे आलात, आपण शांतपणे आपला जो पुरा प्लॅन आहे त्याची संपूर्ण माहिती घेतली. आपण निश्चितपणे या सगळ्यावरती विचार करा आणि योग्य निर्णय घेऊन आपण पुढे जाऊ एवढंच सांगतो. खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. मी तूर्त आपली रजा घेत आहे. आपले काय प्रश्न असतील तर निश्चितपणे बीएमसीचे पण अधिकारी आहेत, विकासकही आहेत आणि रईस शेख साहेब पण आहेत, तर आपण मनमोकळेपणाने चर्चा करा आणि संपूर्ण माहिती उपलब्ध करून घ्या. खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय करा.